नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. GR वर GR पण अनुदान काही खात्यात नाही असं आपण टायटल पाहिलेलं आहे. कारण मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यासाठी या 15 दिवसामध्ये मित्र हो शासनाने 2 GR निर्गमित केलेले आहेत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी. पण अजूनपर्यंत बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान काही वितरित झालेलं नाहीये. त्यामुळेच आपण टायटलवरती लिहिलेलं आहे की GR वर GR शासन काढते पण अनुदान काही लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत नाही. आता शासनाने GR नेमका काय काढलेला आहे, कधीचा शासन निर्णय आहे, चला पाहूया. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता 3 जानेवारी 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर मित्र हो, हाच शासन निर्णय जो आहे तो 19 डिसेंबर 2024 रोजी देखील शासनाने निर्गमित केलेला होता. तो शासन निर्णय देखील आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. तर दोन्हीही शासन निर्णयामध्ये सेम मॅटर मित्र हो लिहिलेला आहे. त्याचबरोबर जो निधी वितरित करण्यात येणार आहे त्या निधीची रक्कम देखील सेम आहे. आता काय शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे पहा, 3 जानेवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयामध्ये विभागाचा संदर्भ क्रमांक 5 येथील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा शासन निर्णय या शासन निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 19 डिसेंबर 2024 पर्यंत DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. त्यानुसार DBT पोर्टलवर ऑनबोर्ड म्हणजेच आधार व्हॅलिडेट झालेल्या प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025च्या अर्थसहाय्य DBT portal मार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने म्हणजेच बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी 2025 अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका किंवा मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांनी यापूर्वी संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता दिनांक 19 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या जी ऑनबोर्ड झालेली आहे त्या लाभार्थ्यांची संख्या आहे 14,79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य DBT portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता रुपये 408.13 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, 408.13 कोटी रुपये निधी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित करण्यासाठी मंजूर केलेला आहे. डिसेंबर व जानेवारी महिन्याच्या अनुदानाची रक्कम, अनुदान जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी हा 408.13 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आता याच संदर्भातील मित्र हो, आधीचा जो शासन निर्णय होता तो देखील आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता हा जो शासन निर्णय आहे हा शासनाने 19 डिसेंबर 2024 रोजी घेतलेला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये देखील सेम माहिती दिलेली होती की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. आता एकूण किती लाभार्थी ऑनबोर्ड झालेले आहेत, किती तारखेला झालेले आहेत, जे 3 जानेवारीच्या शासन निर्णयामध्ये आता आपण पाहिलेले आहेत तेच 19 डिसेंबर रोजीच्या शासन निर्णयामध्ये देखील माहिती दिलेली होती आणि त्यामध्ये देखील सांगितलेलं होतं की 408.13 कोटी रुपये निधी जो आहे तो संबंधित बँक खात्यांमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही ऑनबोर्ड लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT अंतर्गत मानधन वितरित केलं जाईल, अनुदान वितरित केले जाईल आणि ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं अजून आधार सीडिंग झालेलं नाहीये, DBT link झालेलं नाहीये, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचं मानधन पूर्वीप्रमाणे बिम्स प्रणालीद्वारे वितरित केलं जाईल. आणि हा GR जेव्हा मित्र हो निर्गमित करण्यात आला त्यावेळेस देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती या GR संदर्भात सविस्तर जाणून घेतलेली होती. आता मित्र हो, शासनाने 2 GR 15 दिवसामध्ये निर्गमित केलेले आहेत. बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा देखील झालेलं आहे, त्याबद्दल शासनाचं खूप खूप आभार. पण अजून बरेचसे असे लाभार्थी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अनुदान काही जमा झालेलं नाहीये. कारण आता बऱ्याचशा लाभार्थ्यांनी आमच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं आहे, इतक्या महिन्याचं जमा झालेलं आहे अशा प्रकारचे कमेंट्स केलेले आहेत आणि काही लाभार्थ्यांनी देखील कमेंट्स केलेले आहे की आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही किंवा आमच्या खात्यामध्ये 2 महिने झाले, 3 महिने झाले अनुदान जमा झालेलं नाही. तर शासनाला एवढीच विनंती आहे की आपण निधी मंजूर केलेले आहे, पण अजूनपर्यंत बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नाहीये. तर या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान मानधन लवकरात लवकर जमा करावं एवढीच माफक अपेक्षा शासनाकडून आहे. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नाही अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल एवढीच अपेक्षा लाभार्थी शासनाकडून करत आहेत. तर मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.